गेल्या 30 वर्षात आमदार गुलाबराव पाटील, BS Patil, Sahebrao Patil, Shirish Chaudhari यांनी आमदार निधी व इतर विकास निधी आणला आहे. त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त निधी एकट्या अनिलदादा पाटीलने आणला आहे. वरून पडळसळी धरण प्रकल्प वेगाने मार्गी लावले आहेत. आमदारसोबत कॅबिनेट मंत्री झाल्याने त्यांनी विकास निधीसह भरपूर कामे अमळनेर मतदारसंघात आणण्याचा सपाटा लावला. उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे खास व लाडके असल्याने भरघोस निधी खेचून आणला आहे. अनिलदादा आमदार, कामगिरी दमदार अशी प्रतिमा तयार झाली आहे. सुमारे 30 वर्षांचा राजकीय प्रवासात अनिलदादाने कार्यकर्ते, नेते यांची मोठी फळी उभारली आहे. त्यामुळे त्यांनी गाठलेल्या उंचीवर मात करण्यासाठी विरोधकांची दमछाक होत आहे. त्यातच विरोधी उमेदवार यांच्यात ताळमेळ बसत नसल्याने अनिलदादाची पकड घट्ट झाली आहे. महाविकास आघाडीच्या तांबूत ही एक मत नाही. इकडे अनिलदादा, जयश्री पाटील, खासदार स्मिता पाटील यांची मतदारसंघात पकड मजबूत झाली आहे. विधानसभा निवडणूक फारशी गाजेल असे चित्र दिसत नाही. मोर्चे बांधणीमध्ये अनिलदादाने आघाडी घेतली हे आजचे चित्र आहे.